प्रणाली, तिचं काय सर्वात उत्तम आहे माहितीये? इतकी साधेपणानं इतक्या मोठ्या गोष्टी बोलून जाते की त्या मोठ्या गोष्टींचं ओझं आपल्याला कधीही जाणवत नाही. इतकं सिंपल साधं एक्सप्रेशन गेल्या कित्येक वर्षात मी ऐकलं नव्हतं. विचार करा, डोंबिवलीहून पार्ल्याला जर आपल्या मुलीला पंधराव्या वर्षी पाठवायचं असेल तर आपण किती काळजी करू. अगदी ओलानी पाठवताना सुद्धा आपण मोबाईल चालू ठेवायला सांगतो.
<laughs>
तिथं एक मुलगी चारशे पस्तीस दिवस सतरा हजार किलोमीटर पर्यावरणाचा संदेश घेऊन फिरते, खिशात एकही पैसा न घेता. आत्ता एक काम करा, पाकिट दुसऱ्याकडे द्या आणि घरी जायचं याचा विचार करा, मग तुम्हाला कळेल प्रणालींनी काय काम केलंय.
Thank you.
प्रणाली, मला सांग, सायकलवरून इतका प्रवास केलास, सतरा हजार किलोमीटर, सायकल वाहन आहे की विचार आहे?
खरं तर सायकल एक विचार आहे वाहनासोबत, जसा ज्याप्रमाणे चरखा आहे. सो
वाह वाह, क्या बात है. या सगळ्या प्रवासामध्ये चारशे पस्तीस दिवसात वाईट अनुभव काय आले असा प्रश्न तुला आत्तापर्यंत माध्यमांनी अनेकदा विचारला असेल, तो मी विचारणार नाही. आपण तुला आलेल्या चांगल्या अनुभवांविषयी आणि चांगल्या माणसांविषयी बोलूया. काय अनुभव आले?
खरं तर अनुभव खूप चांगले आले. चांगले म्हणण्यापेक्षा प्रत्येक टप्प्यावर कुठून ना कुठून मी पॉझिटिव्ह शोधत होती. एक प्रसंग होता, प्रवासात, कोकणातला भाग होता, सायकलने जात होती. खरं तर हा काही माझा प्रवास कुठेतरी रेकॉ म्हणजे मॅपिंग केलेला नव्हता. इथून इथे जायचं, इथे जायचं, पुढचा रस्ता असा आहे किंवा खराब आहे, इथून एवढ्या किलोमीटरचा लांब असतील, चढ असतील, असलं काही मला माहिती नाही. कोकणातल्या एका विजयदुर्ग किल्ल्यावरती जायचं होतं मला आणि जात असताना खूप उतार होता. एक गाडी आली आणि मला ठोकलं. अचानक ॲक्सिडेंट झाला माझा. मी तोंडावर पडले. पडल्यानंतर माझं रक्तबंबाळ झालं. मला थोड्या वेळासाठी काहीच सुचलं नाही. पाच मिनिट अशीच मी शांत राहिली. परंतु मागून येणाऱ्या माणसाने ज्याने ठोकलं तो थोड्या वेळ पाच मिनिट थांबला. खरं तर रस्ता सुनसान होता, कोणी मदत करण्यासाठी नव्हता, पण त्याला काय भीती वाटली माहीत नाही. तो थोड्या वेळ थांबला आणि आपली गाडी घेतली आणि निघून गेला. त्यानंतर मला पाण्याची गरज होती, माझं पाणीसुद्धा संपलं. मी एवढ्या प्रवासामध्ये माझी अर्धा लिटरची बॉटल वापरत होती. ते पुढे चढ होता, काय करायचं आता कोणीच नव्हतं माझ्या मदतीसाठी. सायकल घेतली आपली, ढकलत ढकलत पुढे गेली. नाकातून तोंडावरनं रक्त वाहत होतं. पुढे गेली, पण पुढे गेल्यानंतर असं झालं की एक झाड दिसलं, तिथे थांबली. पाणी पाहिजे होतं. दूर दूर घरं कोकणातले बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे. तिथे कोणी पाणी दिलेलं नाही मला. एक माणूस होता शेतातला. काका म्हटलं माझा असाच ॲक्सिडेंट झाला, मला पाणी पाहिजे, पण पाणी द्यायला काही तयार नाही. ते म्हणे पुढचं गाव आहे दोन किलोमीटर, तिथे जा आणि पाणी घे. पण आता माझ्याकडे पर्याय नव्हता. दोन तास मी पाणी न पिता एका झाडाखाली झोपले. मला काही सुचत नव्हतं त्यावेळेला. आणि मग शेवटी मी थोड्या वेळानंतर त्या काकांना तिथे रागावून बोललं की अहो मला पाणी पाहिजे, कृपया करून मला पाणी द्या. त्यांनी मी त्यांना माझी बॉटल देत होती, पण ते बॉ माझी बॉटल न घेता त्यांनी त्यांची बॉटल आणून दिली. विटाळ लागल्यासारखं आपल्या बाजूला ठेवतात त्या पद्धतीनं माझ्याजवळ बॉटल आणून ठेवली. पण तेव्हा माझी पाणी ही गरज होती. खरं तर त्यांनी कोरोना या भीतीमुळे, म्हणजे कोरोनाने इतकी माणसाच्या मनामध्ये दहशत बसवली होती की माणूस माणूस माणसाला कुठेतरी विसरला, पाणी द्यायला पण जमत नव्हतं. आणि पण त्यामध्ये एक माणुसकी धावून आली. ज्यांच्याकडे जायचं होतं त्यांना कळलं, त्यांनी कोरोना मात्र पाहिला नाही, भीती पाहिली नाही, त्यांची गाडी घेऊन आली. एवढ्या सतरा हजार किलोमीटरच्या पहिल्याच प्रवासात ते माझ्यापर्यंत आले. माझी पहिल्यांदाच सायकल मी गाडीमध्ये टाकली, कारण तिथून माझा प्रवास साधारण सत्तर किलोमीटरचा होता. मी तो चार तासामध्ये आरामात करू शकले असते, पण ॲक्सिडेंटमुळे शक्य नव्हता. पण असा चांगला अनुभव मला त्या ठिकाणी मिळाला कुठेतरी.
<clears throat> आपण हा प्रवास करावा आणि त्यातून काही पर्यावरणाचा वगैरे असा संदेश द्यावा हे कधी वाटलं?
हे खरं तर शिकत असतानाच वाटलं. मला सांगावं असं वाटतं की पर्यावरण हा पाचवीपासून आपल्या अभ्यासक्रमात विषय आहे, परंतु मला कधीच लहानपणापासून शिकायला नाही मिळालं. शाळेत फक्त आम्ही कचरा विचार वेचायचो दर शनिवारी, आणि त्यानंतर कधीतरी एखाद्या दिवस झाड लावायचो ते. आणि त्यानंतर ग्रॅज्युएशनमध्ये गेल्यानंतर हे विषय आले. घरची परिस्थिती खरी तर शे शेती असल्या कारणाने तिथूनच मला एक पर्यावरणासंदर्भात एक जाणीव निर्माण झाली. शिकत असताना मी आजूबाजूला अशीच फिरत होती आणि त्याचसोबत पर्यावरणाचा काही अभ्यास करत होती. जी चांगली काम करताय अशा लोकांना सुद्धा भेटत होती. त्या दरम्यान मला लक्षात आलं की येत्या काळामध्ये विदर्भ दुष्काळाला आणखी सामोरं जाणार आहे. तो आधीच आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहित आहे, मी ज्या जिल्ह्यातून येते तो जिल्हा आत्महत्याग्रस्तेत पहिल्या क्रमांकावर येते आणि अशा जिल्ह्यातली मी, आणि त्यामुळे मला कायम प्रश्न भेडसावत असायचे की माझा जिल्हा का आत्महत्या करते. आणि त्यामुळे शिकत असतानापासनं हे विषय प्रॅक्टिकलीच आम्ही शिकायचो, पण ते फक्त सबमिट सबमिशन पुरते असायचे, असं काही शिकायला फारसं मिळत नव्हतं. आणि तेव्हा कुठेतरी वाटलं की जे काही आत्ता पर्यावरणीय समस्या उद्भवत आहे, आजूबाजूला पाहत आहे, त्याची जो काही त्याचा परिणाम आहे तो डायरेक्ट आपल्या आरोग्यावर होत आहे आणि सोबतच शेतीवर होत आहे. त्यामुळे समस्यांना सामोरं जावं लागतंय. ही जाणीव झाली तेव्हा मला असं वाटलं की पै प्रथम हे पर्यावरण आहे, कारण पर्यावरणामुळे आपण आहोत.
पण मग पर्यावरणावर आपण गावोगावी जावी आणि खिशात एक पैसा न घेता जावं हे धाडस कुठून आलं?
ते माहिती नाही खरं तर. <laughs> म्हणजे ॲक्च्युली. ते परिस्थिती माणसाला काहीतरी करण्यासाठी भाग पाडते म्हणतात ना, ते त्यातलं आहे. विचार करत होती, कारण खूप काही शिकायचं होतं, पण बऱ्याच गोष्टी परिस्थिती अभावी शिकायला मिळत नव्हत्या. पण इथं तिथं गेल्यानंतर त्या स्टेजवर विचार करायला भाग पाडला आणि ते धाडस आपसूक येत गेलं, कदाचित डी एन एमध्ये असावं. आणि म्हणून पुढे वर्ध्यावरनं ह्याच प्रश्नांचा गुंता होता. मी कुठलाही, मी मुलगी आहे मुलगा आहे असला कुठलाही मनात विचार नव्हता येत की आपण काहीतरी धाडस या सर्व गोष्टी. पण पुढे निघावं असं सतत सतत वाटत होतं. आणि पैसे घेऊन माझ्या पुढे मी आदर्श ठेवला की महाराष्ट्र ही भूमी संतांची भूमी आहे. त्या काळात राष्ट्रसंत प्रचार करायचे, प्रबोधन करायचे आणि या सर्व गोष्टी करायचे. त्यांचा एक आदर्श होता, आई वडील, शेती, निसर्ग, आणि त्यातनंच मला वाटलं की आपण बाहेर निघावं.
हे किती अमेझिंग आहे प्रेक्षक हो. खिशात एक पैसा न घेता अठरा एकोणीस वर्षाची मुलगी घराबाहेर पडते आणि चारशे पस्तीस दिवस फक्त सायकलवर कोणाचीही ओळख नसता कोणाच्याही घरी राहते, कुठेही झोपते, काहीही कसलाही विचार न करता फक्त पर्यावरणाचा प्रचार करत फिरते. हे अभूतपूर्व आहे. हेच खरं महाराष्ट्र जिवंत असल्याचं लक्षण आहे असं मला वाटतं. तू बॅचलर्सची डिग्री सोशल वर्कमध्ये केली, सामाजिक कार्यामध्ये.
हो,
मग त्या बॅचलर्सच्या डिग्रीच्या शिक्षणामध्ये तुला पडलेल्या प्रश्नांची उत्तर नाही मिळाली?
<laughs> मिळाली असती तर कदाचित मी प्रवास केला नसता. आ, मला वाटतं की तिथूनच प्रश्न निर्माण झाले, कारण मी जे घेत होती ना, मी जे शिक्षण घेत होती ना, ते मला बाहेर दिसत नव्हतं. आम्ही पॉवर्टी शिकत होतो अभ्यासक्रमामध्ये, पण ती पॉवर्टी तिथे गेल्यानंतर फार विचित्र दिसत होती. चार मजली बिल्डिंगचं घर पाहत होतो, त्यामध्ये पण एक कुटुंब राहत होतं, आणि त्याच्याच साईडला एक झोपडपट्टीचं घर पाहत होतो ज्यामध्ये आम्ही फील्डवर्क करायचो, तिथं पण एक कुटुंब राहायचं, ते पण आनंदाने जगायचे, पण त्यांच्या फार कमी गरजा. आणि ते चार मजली बिल्डिंगचं पण घर होतं, त्यामध्ये पण कुटुंब राहत होतं, पण त्यांच्या गरजा फार, पण ते कुठेही समाधानी दिसत नव्हतं. आम्ही फील्डवर्कला गेल्यानंतर सरळ मोठी लोकं सुशिक्षित आमच्या तोंडावर दार मारायचे, परंतु ज्या ज्यांच्याकडे जायचो, काम करायचो, ती लोकं आम्हाला प्रतिसाद द्यायची. आणि कुठेतरी मला हे प्रश्न भेडसावत होते की एक एक ज्या माणसाच्या घरात एक लाईट आहे तो प्रदूषण करणारा आहे, की ज्या माणसाच्या घरात जास्त दहा शंभर लाईट आहे तो देशासाठी घातकी आहे किंवा प्रदूषण करणारा आहे. कुठेतरी हे विचार माझ्या मनामध्ये येत होते. आणि
ह्या सगळ्या प्रवासामध्ये कोणी तुला तुझी जात विचारली नाही?
खरं तर जात म्हणतात ना, जात नाही ती जात. तर जात विचारली मला बऱ्याच जणांनी, पण कुठेतरी मला माणुसकी धावून आली. अनुभव सांगते. एक रामटेकचा प्रसंग होता. रात्र सायंकाळ झाली होती. मला राहायचं होतं. मला काही ते वरचा चढ माहिती नव्हता. सुरुवातीला मी खरं तर एवढी ट्रॅकिंग बॅग निघून घेऊन निघाली होती. मला वाटलं की कदाचित प्रवासामध्ये गरज पडेल या सर्व गोष्टीची, पण पुढे तीन चार जिल्हे केल्यानंतर मला समजलं की मला या सर्व गोष्टींची काही गरजच पडत नाही. परंतु ते एवढी मोठी ट्रॅकिंग बॅग साधारण चाळीस किलोची असतील, माहीत नाही, त्याच्यात जरा जास्त कपडे घेऊन गेली होती. कुठे वाटलं थांबावं असं तर थांबून जाऊ म्हणून तिथे ती जड बॅग वर चढत नेली. पण तिथे समजल्यावर अंधार झाला. रात्रीचे नऊ वाजत येत होते. मंदिरात गेली. शेवटी माझ्याकडे पर्याय नव्हता. मी त्यांना सांगत होती की असा असा प्रवास करताय, मला आजच्या दिवस इथे राहायला द्या. पण असं झालं की तिथे सगळे सुशिक्षित लोक जॉब करून रिटायर झाल्यानंतर देवसेवा करायला गेले. तिथल्या कुठल्याही लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. विश्वास ठेवला नाही म्हणजे त्यांनी मला परत पाठवलं. एका मंदिरातून दुसरी मंदिराचा ॲड्रेस दिला. मी त्यांच्याकडे गेली. तिथून एका बाहेर एक ब्राह्मण आजोबाच बसले होते. त्यांनी तर मला बाहेरूनच हाकलून दिलं, काहीच हे केलं नाही. तिथून त्यांनी मला दुसरी धर्मशाळा दाखवली. धर्मशाळेत गेल्यानंतर तिथेही कोणी नव्हतं. तिथून मला एक तिसरी धर्मशाळा भेटली. तिथून ॲड्रेस दाखवला की तिथे आदिवासी माणूस तो धर्मशाळा चालवणारा होता. मग माझ्याकडे पर्याय नव्हता. तो आदिवासी माणूस गावी गेला होता. काय करायचं समजत नव्हतं. वेळ निघून जात होता. रात्रीचे साधारण आठ वाजले होते. मी नगरसेवकाकडे गेली. म्हटलं आता कोण आहे जे आपल्याला मदत करू शकते, तर सेवक आहे. त्याच्याकडे गेल्यानंतर नगरसेवकाने पाठ फिरवली. तो म्हणे त्याचं मोठं भलं घर होतं, पण तोही काही जागा द्यायला तयार नाही. मी माझी आधार कार्ड दाखवायली त्यांना, पण आधार कार्डवरही विश्वास ठेवेना. मग खसल्यासारखं थोड्या वेळ वाटलं, समजत नव्हतं. मी म्हटलं तुम्ही नगरसेवक आहे, तुमच्या पाठीला सेवक लागून आहे, काहीतरी मला मदत करा. तर शेवटी त्यांनी मला कॉन्टॅक्ट दिला. कॉन्टॅक्ट म्हणजे मेन मी पण कॉल करू शकत नव्हती कारण माझा फोन बंद पडला होता, स्विच ऑफ झाला होता. मग <laughs> त्यांनी आदिवासी माणसाला कॉन्टॅक्ट करून दिला. तो रात्री भाजीपाला घेऊन नऊ वाजता येणार होता, तोही सायकलनं बिचारा. आणि त्यानंतर तो आल्यानंतर त्याची वाट पाहिली, पण ज्या नगरसेवकाने ॲड्रेस दिला त्यांनी सांगितलं की की तू ज्यांच्याकडे जात आहे तो दारू पिदाडा माणूस आहे. तर आता मी म्हटलं जाऊ दे, पण देत आहेत तर येऊ दे. त्याची वाट पाहिली, नऊ वाजता तो आला. पण त्या माणसाने सर मला आपल्या मुलीसारखं ठेवलं. रात्री तो खानावळ चालवायचा, त्याने आपल्यासोबत मला जेवायला दिलं. आणि त्यानंतर रात्री मला तू माझ्या मुलीसारखी आहे म्हणून खंडरसारखं होतं, कन्स्ट्रक्शन सुरू होतं, फक्त तिथं वरती एक रूम होती, त्या रूममध्ये मला जागा दिली झोपायला. आणि दुसऱ्या दिवशी मला चांगला रस्ताही दाखवला. इथून एकच शिकायला मिळालं, लाखोनी देवासाठी लोक पैसा देतात, तिथे पुरुषांसाठी जागा होती झोपायला, आराम करण्यासाठी, परंतु महिलांसाठी जागा नव्हती. आणि दुसरी बाब अशी लक्षात आली की आम्ही एवढं शिक्षण घेऊन आज पुढे गेलोय, म्हणजे प्रगतीपथावर जात आहोत.
बऱ्याच गोष्टी करत आहोत आणि कोणी कोणावर इथे विश्वास ठेवायला तयार नाही. आणि जो माणूस स्वतःवर विश्वास ठेवत नसेल, दारात कोणीतरी येतंय चांगलं काम करणार आहे, तर आम्ही देवावर काय विश्वास ठेवतो? आणि तिथे कुठेतरी थांबून विचार करावा असा वाटला की हे कुठेतरी बदललं पाहिजे. खचले नाही, पुढचा प्रवास मी पुढे नेला.
वा, क्या बात है. तुझं जन्म, शिक्षण हे सगळं यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालं, जिथे सर्वात जास्त आत्महत्या होतात आणि जिथे कापसाचं उत्पादन घेतलं जातं. कापसाचं उत्पादन घेणे म्हणजेच आत्महत्या करणे अशा प्रकारचं समीकरण निर्माण व्हावं अशी परिस्थिती आहे. विशेषतः जे कोरडवाहू अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या घराघराचं हे दुर्दैवी वास्तव आहे. प्रणाली, मला सांग, हे कशामुळे निर्माण झालं?
मी म्हणेल हे खरं तर बदलता विकास, त्यातल्या संकल्पना आणि आपल्या गरजा, माणसाच्या माणसाच्या गरजा दिवसेंदिवस वाढत चालल्या आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी माणसांनी कॅश क्रॉप अवलंबलं आणि त्यासाठी कॅश क्रॉपच्या माध्यमातून उत्पादन चांगलं होणार आहे, आम्हाला पैसा मिळणार आहे आणि पैसा मिळाल्यानंतर आम्ही आमचा गरजा पूर्ण करणार आहे. पाहिजे ते सगळं टी व्ही, फ्रीज जे पाहिजे ते आम्ही घेणार आहोत, आमच्या मुलांचं शिक्षण पूर्ण करणार आहोत. म्हणजे कुठेतरी मला हे महाराष्ट्रातून फिरत असताना निरीक्षणात आलं आणि मला वाटतं की <clears throat> या सर्व गोष्टींसाठी आज हे सगळं होत चाललंय, पण कुठेतरी हे लक्षात येत नाही की जे काही आम्ही बीटी कॉटन, का कापूस, कॉटन ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करतोय तेच वाढवत चाललोय, पण ते आमची जमीन नापीक करत आहे दिवसेंदिवस आणि उद्याच्या पिढीला काहीतरी जमिनीतलं राहणार आहे की नाही हा आता प्रश्नचिन्ह आहे. आणि त्याचसोबत तो त्या कापसामुळे आता जो काही क्लायमेटचा क्लायमेट चेंज आहे त्याचा जो काही डायरेक्ट इम्पॅक्ट पडत आहे. उदाहरण सांगते, मी शेतकऱ्याचीच पोरगी आहे, कापूस वेचलेला आहे, सगळे शेतीतले मला कामं येतात. पूर्वी तीन वर्षातले बदल सांगते, दहा वर्षी त्याच्यातली दहा क्विंटल एकोणवीस क्विंटल कापूस झाला, नंतर तीस क्विंटल कापूस झाला, घरी दहा एकर शेती आहे, त्याच्यानंतर नव्वद क्विंटल अचानक कापूस झाला आणि त्यानंतर लगेच एकोणतीस क्विंटल कापूस झाला. आता ही तफावत अशी आहे की एकीकडे आमचा कृषी कृषी केंद्राचा खर्च पण निघत नाही, वर्षानुवर्ष चालत आलेला कर्जबाजारीपणा पण तो सुटत नाही आणि त्यातल्या त्यात मग ह्या सर्व गोष्टी आमच्या गरजा पण, शिक्षण पण इकडे महाग झालेलं आहे, शिकवायचा प्रश्न आहे आणि कुठलेच मायबापाला वाटत नाही आज की आपल्या पोरीनी पुढे शेती करावं वगैरे, या सर्व गोष्टी आहे आणि कुठेतरी ह्या गोष्टी पूर्णत्वाला येत नाही तेव्हा वाटतं माणसाला खचलं आणि आत्महत्या करावं. आणि
या क्लायमेट चेंज विषयी पहिल्यांदा तू कधी बोलायला सुरुवात केलीस?
अ, बोलायला सुरुवात म्हणजे ही वर्ध्यापासूनच झाली म्हणायची. म्हणजे मी आधी विचार करत होते, मग लोकांशी जीवनशैलीबद्दल बोलायला लागली. पूर्वी कारण मी लहानपणीचा पाऊस, उन्हाळा, हिवाळा जो पाहत आलेला आहे तो जेव्हा आत्ता पाहते तर आत्ताचा पाऊस कधी उन्हाळ्यात पडतोय, झडीचा पाऊस जो दहा दिवसाचा प म्हणजे झडीचा पंधरा दिवसाचा पडायचा तो दोन दिवसात कितीतरी मिलीमीटर पाऊस पडून जातोय आणि अख्ख्या गावाचा गावं वाहत चाललेले आहे. आपण पाहतोय काय परिस्थिती आहे सध्याच्या याच्यामध्ये. आणि ही गोष्ट जेव्हा मला कुठेतरी लक्षात आली आणि कोविडच्या काळात खास कोविडनी जे काही आपल्यावर राज्य केलेले आहे दोन वर्ष, त्या काळामध्ये आपण पाहिलं की प्रदूषण कमी झालेलं होतं. जेव्हा माणूस घरात होता, लपलेला, म्हणजे कोरोनाने बंद केलेलं होतं, गाड्या बंद झालेल्या होत्या, त्या काळामध्ये ज्या ज्या नद्यांना आपण माता म्हणतो अशा नद्या ज्या प्रदूषित करून ठेवलेल्या आहे अशा नद्यासुद्धा आपल्याला स्वच्छ वाहताना दिसल्या. कुठेतरी थोडंसं प्रदूषण कमी दिसलं, हवा जी दूषित केलेली माणसाने ती कुठेतरी शुद्ध दिसायला लागली. तर हा जो काही क्लायमेट आहे, दूर दूरचे जे डोंगर, इथेच मुंबईला वाघ दिसायला लागला, मोर नाचायला लागले रस्त्यावर, आपण बातम्या ऐकल्या. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हा लक्षात आल्या मला तर तेव्हा वाटलं की हा सगळा
बरोबर आहे, मुंबईतले वाघ दुर्मिळच झालेत, तेही खरंच आहे. मला मला कळलं नाही तुम्ही का टाळ्या वाजवताय. असो, पर्यावरणावरती आत्ता जेव्हा बोलत होती त्यावेळेला मी खरंच मन लावून ऐकत होतो. एखाद्या पर्यावरण तज्ज्ञानं पोटतिडकीने आणि अत्यंत शास्त्रीय गोष्ट सोप्या भाषेत सांगावी तशी प्रणाली बोलत होती. खरं तर तुझं नाव प्रणालीच्या ऐवजी प्रांजळ चिकटे ठेवायला पाहिजे होतं, तेही तितकं शोभून दिसलं असतं. तू पर्यावरणात इतकं बोलतेस म्हणून मला तुलना करायचा मोह होतोय, म्हणून मी हा प्रश्न विचारतो की कधी दुसऱ्या देशातील शेतकऱ्यांचा संप, उठाव याच्याबद्दल आपण लिहावं किंवा टूल किट द्यावं असं नाही वाटलं?
मला <chuckles>
हा, की दुसऱ्या देशातलं, जर्मनीमधलं किंवा स्वित्झर्लंडमधलं किंवा स्वीडनमधलं,
नाही ते नाही <chuckles>
अशा देशावर कधी काही बोलावं असं वाटलं नाही? या सगळ्या प्रवासात अनेक तरुण तरुणींशी तुझा संबंध आला असेल.
नाही.
त्यांनी पर्यावरणावर जेव्हा तू बोलायचीस तेव्हा त्यांची रिॲक्शन काय असायची? त्यांना जाणीव झाली की आपण एका ज्वालामुखीच्या तोंडावर उभे होत आता?
खरं तर तितकं फारसं गांभीर्य नाही. मी प्रवास करत असताना मी आज जिथं पन्नास साठ लोक या ठिकाणी बसलेली आहेत अशीच लोकं मला प्रवासात भेटली. तरुण फार कमी भेटले. म्हणजे एवढा महाराष्ट्र फिरत असताना तरुण म्हणजे आपण पण तरुणच आहोत <chuckles> विचाराने.
पण पण ॲक्च्युली जे तरुण माझ्या वयाचे म्हणतात ते तरुण कुठल्या तरी एका व्यवस्थेच्या लॉबीमध्ये आणि या सोशल मीडियाच्या लॉबीमध्ये फसलेले मी पाहिले.
वाह वाह वाह, क्या बात है, क्या बात है,
आणि हे हाच तरुणाशी जेव्हा बोलत होती त्यांना फारसं काही नाही, फार काहीतरी मोजके जे काहीतरी करताय तेच तरुण वळून बघायचे की नाही खरंच आपलं भविष्य धोक्यात आहे, येत्या काळामध्ये आपलं आजूबाजूचं काहीतरी आपण गावाच्या गावं पाण्याखाली जाणार आहे, हे काही फार मोजक्या तरुणांना कळत होतं. पण मला जे समजत होतं मी बोलत होती माझ्या परीने, चिमणीचा जे काही आपला खारीचा वाटा म्हणून मी आपलं करत होती, कोण ऐकत आहे काय नाही माहिती नाही, पण सांगत गेली.
वाह.
पण काही तरुण माझ्याशी जुडले या यात्रेतून. महाराष्ट्रभरातील एक साखळी तयार होत आहे, एक चळवळ चांगली उभी होत आहे. आणि खरं तर ह्या ज्या काही सोशल मीडियाच्या लॉबी लॉबीमध्ये आणि स्क्रोलिंगच्या जगामध्ये आम्ही गुंतलेलो आहोत, तर मला वाटतं यातून कुठेतरी बाहेर मी स्वतः पडण्याचा प्रयत्न करताय. पण हे जे काही पड म्हणजे फसलेले आहोत इथून कुठेतरी आम्ही जोपर्यंत बाहेर निघणार नाही तोपर्यंत ही जी काही तुम्ही ज्वालामुखी म्हणली आहे ते आम्हाला कळणार नाही. एकदा ज्वालामुखी झाल्यानंतर भस्म झाल्यावरच आम्हाला डोळे.
तू शेतीविषयी इतकं आपुलकीनं बोलतीयस, शेतकऱ्याची मुलगी आहेस, तू शेतात स्वतः कामं केली आहेस, शेतीची सर्व कामं तुला येतात, विशेषतः कापसाच्या शेतीची. म्हणून हा प्रश्न विचारतोय की महिलांचे कष्ट आणि शेतीच्या उत्पन्नामध्ये त्यांचा मोबदला, याचं काही गणित आपल्याकडे मांडलं जाते? महिलांना त्यांचा मोबदला मिळतो?
खरं तर हीच एक तफावत आहे. म्हणजे ॲक्च्युली कधी आपण गणित मांडतच नाही. म्हणजे गावाकडे महिलांचा शेतीमध्ये खूप मोठा वाटा आहे, जितका पुरुषांचा आहे तितकाच बाईचा सुद्धा आहे. आणि बाबा जितके करतात काम शेतात आई सुद्धा करते, परंतु मी किती शेतामध्ये काम करतो त्याची मजुरी कधीच काढत नाही. आणि त्यामुळे जे काही आपण बजेटिंग म्हणतो, घरचं शेतीचं व्यवस्थापन म्हणतो इकॉनॉमिकल, ते बरोबर होत नाही. आणि मला वाटतं की <clears throat> ते होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रभर फिरली पण मी माझ्या घरीसुद्धा आता प्रयत्न करताय. साधारण पाहायला गेलं तर तीस रुपये मोबदला भेटते, म्हणजे जर असं दिवसभर राब राब करून ॲक्च्युली, पण तोही मोबदला काढायला गेला तर फारसा असा दिवसभर राबून सुद्धा निघत नाही. आणि मला वाटतं की यामध्ये विचार करायला हवा.
<clears throat> माध्यमांनी तुला पॉप्युलर केलं, माध्यमांनी तुला अनेक ठिकाणी पोहोचवलं, या तू पोचलीस का तुझ्या कामाची कळकळ पोचली?
माझ्या कामाची <laughs> खडखड म्हणेल. खरं तर माझा प्रवास हा कुठल्याही अप- याच्यासाठी नव्हताच, कुठल्याही रेकॉर्डसाठी नव्हता, प्रसिद्धीसाठी नव्हता, म्हणजे मी स्वतः म्हणते.
वा
आणि त्याचं कारण असं की मला माझ्या प्रश्नांचा शोध घ्यायचा होता, मला काहीतरी समजून घ्यायचं होतं, स्वतःचा शोध घ्यायचा होता, माझ्या जगण्याचा शोध घ्यायचा होता, त्यासाठी मी निघाले होते. आणि त्यामुळे ही प्रसिद्धी माझ्या फार दूर ठेवली. परंतु लोकांना, काही चांगल्या लोकांना माझं काम जे काही करते ते आवडलं आणि त्यांना वाटत होतं की हे लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि ते पोट तिडकीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. खरं तर त्यांच्यामुळे आज माझा जो काही प्रवास आहे तो सामान्य मुलींपर्यंत पोहोचला. या प्रवासात मी फार कुठल्याही गरजा न घेता प्रवास केलेला आहे. एकच मला कुठेतरी वाटत होतं की मी जो काही प्रश्न म्हणजे प्रवास केलेला आहे, माझ्यासारखेच प्रश्न आणखी कितीतरी सामान्य मुलींना पडत असेल, परंतु बाहेर निघण्याचं कधी धाडस करत नाही, हिंमत करत नाही. कारण एका अशा मोठ्या वर्गाने आमच्यासमोर असं काही मांडून ठेवलं आहे की तुम्हाला प्रवास करायचा असेल तर या या मोठ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहे, हे हे तुम्हाला असं मोठं काहीतरी करावं लागणार आहे, त्याशिवाय तुम्ही बाहेर पडत नाही. त्यानंतर दुसरी बाजू अशी आहे की मुलीने जर बाहेर पडायचं असेल तर तिला वारंवार सांगितलं जातं, म्हणजे मी प्रवासात अनुभवलंय, तू मुलगी आहे. जरी आज माझा पेहराव तुमच्यासमोर असा दिसत असला, बऱ्याच वेळा मी खरं तर म्हणते की माझा प्रवास हा मला बाई माणूस म्हणून जगता आला, कारण मुलीसोबत लोक कसे ट्रीट करतात आणि मुलासोबत कसे ट्रीट करतात हे सर्व अनुभव मला प्रवासात चांगल्या पद्धतीने अनुभवायला मिळाले.
वा
तर त्यामुळे मला वारंवार सांगायचे की प्रणाली, तू प्रवास जरी करत आहे तरी तुझी सुरक्षितता फार महत्वाची आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आमच्या पुढे कुठेतरी मांडल्या जातात. आणि मला माझा जो काही प्रवास आहे तो सामान्य मुलींपर्यंत, तळागाळातल्या मुलींच्याही जे शिक्षणातून प्रश्न पडले त्यांनीही बाहेर निघावं, शोध घ्यावा आणि कुठेतरी या गोष्टी अनुभवाव्या असं मला वाटतं.
वा. प्रेक्षक हो, काहीतरी करायला हवं म्हणून बोलणारी माणसं पुष्कळ असतात, परंतु काहीतरी करण्याकरता झगडणारी फार कमी असतात. मातीशी घट्ट नाळ असणारी आणि त्याही पेक्षा सुद्धा मातीत आयुष्य घालवताना इतरांचं आयुष्य मातीसारखं होऊ नये म्हणून जगणारी कोण असेल तर ती Pranali Chikte. खरं तर तिच्यासारख्या मुली घराबाहेर पडतात, पर्यावरणाविषयी बोलतात, जागृती निर्माण करतात, एक प्रकारचा धोका पत्करतात. म्हणूनच कुठेतरी समाज जिवंत असल्याचं आपल्याला वाटतं. त्या रसरशीतपणाचं उदाहरण म्हणजे ही आमची प्रणाली आहे. तिचं जेव्हा मी ऐकत होतो त्यावेळेला मला जोएल बार्करची आठवण झाली. जोएल बार्कर हा अतिशय अतिशय पॉप्युलर मॅनेजमेंट सायंटिस्ट. त्यांनी एक कन्सेप्ट समजावून सांगताना एक गोष्ट सांगितली होती. भल्या पहाटे एका समुद्रावर दूरवर एक एक कोळी नृत्य करत असतो. तो त्याच्या जवळ जातो, पाहतो तर तो नृत्य नव्हता करत, तर तो समुद्राच्या किनाऱ्यावर जे स्टारफिश पडले होते ते स्टारफिश उचलत होता आणि समुद्रात फेकत होता.
जोएल बार्कर त्याच्याजवळ गेला, त्याला विचारलं, हे तू काय करतोयस? तो म्हटला, काही तासापूर्वी भरती होती, त्या भरतीत हे स्टारफिश समुद्राचे या किनाऱ्यावर येऊन पडलेत, सूर्य वर यायला लागलाय, स्टारफिश जर पाण्याच्या बाहेर राहिले तर मरतील, म्हणून मी त्यांना समुद्रात फेकतोय. तो म्हणला, अरे वेड्या, इतक्या हजारांनी स्टारफिश इकडे तडफडतायत, किती जणांना तू फरक घडवशील? तुला मला माहीत नाही किती जणांना फरक घडवेन, पण माझ्या हातातल्या स्टारफिशला समुद्रात फेकताना तो त्याला म्हणतो, या स्टारफिशला स्टारफिशला तरी वाचवलं का नाही? I made difference to one. Action without vision is time pass. Vision without action is day dream, but action with vision is Pranali Chikte. मी तिला हा ग्रेटा थनबर्गचा देशी आविष्कार आहे असं म्हणणार नाही, तर समाज जिवंत असल्याचा अस्सल लोकल आविष्कार आहे असं नक्की म्हणेन. यापुढचा तिचा प्रवास सुरक्षित होवो याकरता या कार्यक्रमाच्या तिच्या या मुलाखतीच्या शेवटी त्याला एक छोटीशी भेट स्वयं परिवाराकडून. कृपया तिचे फोटो ट्विटरवर टाका, फेसबुकवर टाका, इंस्टाग्रामवर टाका आणि तिची इन्स्पायरिंग स्टोरी समाजातल्या प्रत्येक मुलीपर्यंत जाऊ द्या. एक दफा तो उसको अपना जीवन खुद ही बोने दो, लिख लेने दो अपनी किस्मत, होना है जो होने दो.
Thank you. अरे हेल्मेट. Thank you.
आपल्याकडे काहीतरी विशेष कर्तृत्व गाजवलेल्यांना आपण फेटा घालतो, तिला हेच शोभून दिसेल.